राहू दे.
मार.
चार पाहिजे एका बॉलला.
पाणी चांगलं आहे ना रे?
ए बरं जाऊ द्या आता विषय मिटवा.
किती झाले?
नाही त्यांचे ते घेतील लगेच देतील कशाला.
किती करायचे? तो आणायचा नो बॉल होता होय? कसा काय असेल स्टंपलवर टिपलाईन कसा आपण?
अरे कमरेच्या वर.
कमरेवर ना तू पुढं उभा आहे.
मग पुढे बसल्यावर कसा नो बॉल असेल?
हो नच की असतो मग रेषेत अरे.
विराट कोहलीचा तो कॉल असतो बरं.
बॉल असा
तो हाय बरोबर.
हा मग मग ह्यो नो बॉल कसा काय?
अरे गौरवच बोलाय.
अरे स्टंप आपले शॉर्ट आहेत, स्टंप उठले मग नो कसा?
हाय बरोबर आहे की तुझं.
नो नाही.
स्पिनर असं लय वरनं गेला, तिथनं वर स्टंप पडला असेल तर ठीक आहे. आणि स्टंपाच्या ह्या लेवलला पडला.
दोघे चल.
कॉन्फिडन्स असू दे, आता जातोय ना तो.
तुला का तुझ्यासारखं बाबल्या वैभ्या खरंच.
अरे तो जातोय तर मग काय ते मग तुम्हाला पाठवतो.
बॉल फक्त खाऊ नका, हे महत्वाचं, एक रन महत्वाचे आहे. तुम्ही चेष्टेवारी घेता आणि बघत बसता.
पण
हे कोण जातो?
चला सेल सेल सेल.
हे आरती तुझी कुसळ काढ की. असू दे, असू लांडगं पाहिजे ते असू दे. पहिलं मारायचं माहिती नाही का बेकार माग.
खेळ होतो रे आता मोबाईलवर खेळ.
मी म्हटलं बरोबर आहे, म्हणून तिथं उभा राहिलो. त्या बाटलीवर पडला.
सगळं खेळ बंद करून टाकलं. लुडो खेळत होतो, लुडो पण आहे.
ते संडे बी बॉल टाकून असं उभं राहिले, बॉल धरायला टप्पी गेला वर.
आता मी म्हटलं तर सरळ सरळ हातात आहे. पण बाटली होती ना का ती ते जी प्लास्टिकची चेप पडलेली, त्या बाटलीवर पडला गेला वरण.
सागर दादा, ते गौरवचा नो बॉल नसताना नसताना
हा? कुठला? नव्हता. अरे स्टंपच्या ओके ही स्टंप आहे का नाही, हिथं लागलं.
तसं नसतंय, तिथनं वर आला.
कमरेच्या वरनं बॉल आला का नाही की नो असतो.
कमरेच्या वर आला.
मागं कुठं पण पुढे गेला.
पुढं नव्हतं, जागे होतं तू. डायरेक्ट लागला
कमरेच्या वरनं बॉल आला, बॉल कमरेच्या वरनं आला की नो असतो. ही लाईन बघितलं की नो आहे. मग मागं ते स्टंपच्या बुडक्यात पडू द्या नाही तर अलीकडे पडू द्या.
वर काही फरक पडत नाही. आपण बाटलीला धरून चालतो.
अरे पण मांडलंच नाही का ते आणि
एकच गेम.
म्हणजे बाद झालं. खिकी फक्त बंद करा. आहे का नाही? तेवढा नियम बंद करा बघा सगळं व्यवस्थित होतं.
बंद कराय काही पोरं शिकणं पण झाले.
हळूहळू करायचं रे एकदम.
कशी शिकतेले?
ते पण अरे नेहमी येणारी शिकते ते.
महिन्याला दोन प्रॅक्टिसला आठ जण असतात, तुम्ही खेळायला ती पण
येतच नाही तर
ते पण फेकते.
प्रॅक्टिसची तरी तुम्ही नीट टाकली पाहिजे ना बॉल.
सांगते का तुला ती सांगते, प्रयत्न करत नाही
त्यांचं म्हणणं काय, आम्हाला हल्ला की फेकायचं.
जमाना झाला आम्हाला.
हा, आपल्याला जमत नाही ती वेगळी गोष्ट रे. आपण टाकत पण नाही, टाकणार पण नाही, त्याचा भाग वेगळा.
आपण त्या काय गेलो काय भंगी लागल पुढचं बॉल वाईटच पडलं.
त्याच्यानंतर हळूहळू रे सगळं प्लेअर व्यवस्थित होते. आता बॅटिंग बघ, सगळे बऱ्यापैकी आता सगळ्याचे झाले. मग
बाहेर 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 कधी एकटाच एकटाच बॉल टाकायचं माहिती आहे
त्याला किरणचं फक्त बॉलर आहे किरण.
ना? बॉलर कसं नुसतं बॉलर.
तू काय करतोयस माहितीये का? जायचं गरज नाही, मारायला आणि मगाशी बघितलं, मागं तू का सरत होतास? तू पुढं कसला भारी खेळतो.
बॉल मला गावणार पटकन पाहिजे.
तू मागं सरत होता.
प्रत्येक शॉट मारायला
अरे काय होईल, टायमिंग माझं होत नव्हतं बॉल तर
की तुझं काय होतं, मागं सरकत होतास तू.
शेवटच्या त्याला चार
अरे त्याचा प्रश्न नाही, खेळायचं कोणा कोणा त्याचा विषय नाही.
आता या सीझनलाच माझी बॅट फॉर्म खराब आहे
सीझन कुठं पहिले तर महिना आहे सीझन कुठं
पहिल्यांदाच सांगतो पहिले.
वर्ष आहे लागा सुरुवात.
पहिल्या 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 मॅचला चांगला खेळला.
ए, आणि इकडं.
आणि इकडे बघ.
तुला काय पाणी पुरवठा ठेवलाय?
ए, असू दे की लागा, आहे का आता तेच लागलं प्यायला.
मोबाईल दे.
बरोबर आहे रे, अशीच टाक पप्या.
ए, हळू, हळू, हळू.
बरोबर गौरव, बरोबर आहे.
इकडे दे तू जा.
हळूहळू खेळणं गरजेचं आहे. आहे का नाही?
आहे बरोबर आहे, खेळ तू होतच राहणार, तुला लय नाही का?
सिक्स अरे कडक.
कडक कडक शॉट रे गौरव, चालू शॉट.
पळे लवकर.
सिक्स आहे.
चाव नाही सोडला.
निवांत खेळ, तुला नव्हते लय नाही तुला.
गौरवांच्या पहिले घरापुढे कुठला दिवस शॉट मारायचा तुला?
हरभरा
हरभरा हेच घ्या ना गणेश वेणे दोघं.
गणेश वेळी हे दोघं फेमस होते हरभरा शॉटसाठी.
यांना ह्यो आपला सच्चा सोडून घे.
नाही पण ही गाण्याला का नाही, सचिन सगळीकडे खेळतो, पण गाण्याला कुठला पण बॉल टाकला ऑफ साईडलाच मारायचा, त्याला खेळायचं येत नाही. दुसरीकडे लेफ्ट साईडला बॉल टाक तरी पण ऑफ साईडला इकडे मागे शिरणार नाही, असं करणार.
हरभऱ्यात दोन रन होते रे तेव्हा.
हा. वरनं सिक्स मारला तर.
दोन तरी मिळायचे ना बॉलला.
गावात थोडं चटणी नाही करायचं.
सपना प्लेअर इजी फक्त है ना.
हा,
बॉलर पण नाही सपना कोण खास.
कोण आहे तर ते किरण्या ते काय आंधळा खेळतोय.
पण आपला तो आहे तेवढा.
रोहित खेळतो तुम्ही.
ते मी सांगतो
हा हे छकडा आहे पण छकडा आहे छकडा. हा
सिक्स आहे शॉट रे, शॉट आहे गौरव, एक नंबर.
जेवण
लागलं की झालं
चला जेवाय.
किती बॉल रे?
एक बॉल.
चार चार.
बॉल एकच आहे.
त्यांच्या शिक्षक मारला कुठं का
दोन मारले दोन मारले.
पहिल्या ओव्हरला दोन टाकले.
हो किती
निवांत खेळ, ओढी जरा नाले तुला.
ए साया गप्पी जरा.
काय पाहिजे तर नाही का म्हणा.
वाईट रे.
अजून जरा बाहेर काढला असता तर थटला असता पाय.
बॉल गेला पाय घेतला
नाही नाही म्हणून म्हणलं असं काढायचं आहे.
हे इजा अंपायर हे आहे.
आता पुढल्या किरण्या पाण्या पुढल्या मॅचला पळापळीच काय काढू नका. फेकून हाणायचं आपलं उभं राहून कशाला चालतं म्हणजे नादात वाईट नव्हतं.
हा
हात पाय घालावतोय मॅच होत्या असंच उभं राहून खाऊन हाणायचं.
ए इकडे
ए लास्ट बॉल ना पण
हो लास्ट लास्ट.
आला का चार सांगितले की आणखीन विचारतो की
अरे ही विचारते सारखंच, आता काय तुला विचारायचं?
बॉल आहे. चला असू दे गौरव, बरोबर आहे. बोलले काय
ओव्हर चेंज.
ओव्हर चेंज एक पंधरा.
एक पंधरा.
अरे ही बॉलर कन्फ्युज करतात नाही ना, त्याला विचार असं म्हणते ती, म्हणून तुला विचार.
इथं वाईट लय म्हणजे बरोबर पंधरा पंधरा मॅच
त्या टप्प्याला बॉलर आहे चांगला पुढं.
सहा सहा बारा तेरा चौदा आणि पंधरा
पाटील आता बसा नाही तर बांधाव आहे
हा त्या टप
दोन दिले.
तुम्हाला.
प्रित्या टप्प्याला बॉलर तुझ्या करेक्ट पुढं बॉल असते
पंधरा
नुसता कोलाच नाही ताकदीनं कोल.
बॉल बॉल ए बॉल टाक की.
पहिला आहे अय पाटील
नाही बाबा, ते कसं आपण मागाशी आपली चुकी झाली त्यामुळे मी कोणाला काय बोलणार नाही.
हा बोलायचं असतं आपण, सिनियर प्लेअर आहे तुम्ही.
तीन मॅच आपण करणं बरोबर.
अरे खेळायला जास्त मिळतात आपल्याला.
प्लेयर आपले बसले पाच मी म्हणलं हरणार नाही आज मॅच. किरण्यानं चांगलं ते हो तर काय आणि रनातच कमी.
तरी हारायला लावली तुम्ही.
अरे शॉट आहे, चल चल.
मस्त बास बास झालं.
हळू हळू हळू
ए वैभ्या सरळ खेळ आता टाकण्याकडं.
मागणे मी आता नाही हाणणार.
हा भेट भेट खेळू नको तर भेट भेट गुंडाळची.
हळूहळू घे, भेट भेट.
पाटील का हो?
कसला काय
बॉल होता चांगला.
बॅट सुटली हातात का?
उचलायचं की
हम्म हा इकडं मारायला इकडं मारायला असं गेला समोर मारा टाकून रेटाय
कशाला
मग ते दुसरे घ्यायचे.
तशा बॅटिंग
not out.
बॅटच वर गेले कुठला कट लागला.
वैभ्या असू द्या बाहेरची काय पण म्हणतो.
त्यांच्याकडे लक्ष नाही जात.
त्यांचं काम करणं अपील करणं लय असलं घ्यायचं आपण त्यांचं.
अरे शॉट आहे शॉट आहे चल.
फिल्डिंग आहे फिल्डिंग आहे.
अक्षय गावला ना
रोज ते फेकून हाणणार बॉल.
रोज अक्षयनं मा- मागल्या वेळेस सचिन
हाणतोय खाऊन मग इथं
थंडीत मारतोय आणि थंडीत असा हात काढा काही होते.
ट्राय कर.
त्याला एकदा बॅट घेतली तर
पहिले एक दोनच कट्टे झाले.
ते बघ मागं कसं असं
असं खेळू शकतो निवांत, बॉलचं वेट कर.
Six six.
काय आहे बघा, चार आहे ना क्या?
ए, थांब का बा, अजून दोन ओव्हरी तर होते का लगेच राहणार का पिसाळलाय सकाळी का लगेच जिंकल्यावर दोन ओव्हरीत.
नाही सांगत नाही.
अरे यशनी मला काय कळत नाही, तुम्ही मोजून लावा ना.
ही मगाशी पण झालंय रन किती झालं?
आम्ही का चार चार ओव्हरी झाली तरी इच्छा नाही.
मग आमच्या वीस झाले राणा, तरी एवढे यांनी प्रश्न घेतले, काय बोलायचं आम्हाला?
किती रन
नाही जिंकलं, थांब.
रन झाले चाळीस.
राहिले ते चाळीस.
चाळीस झाले.
चार निघाले का आत्ता?
दोन एकोणीस.
त्याचं नाव
चार.
विनय बाटली कुठे आणखी भरून का तुला मोकळं ठेवायची ते सांगतो बोलू तुला एखादं.
ते ओळखीचं कोण आहे ते? ओळखीचं असलं तरी कोण येणार नाही सांगा.
असं आडवं बॉल असले का नाही ते कॅचला काय वाटत नाही.
तो काय आपला काय नाही की मोठ्यानं बोलावलं की पळ झालं सांगते काय काय.
वरचा बॉल आहे ना, ते कॅच बॉल गेम गेम होते, पण आडवा बॉल कसं पण येऊन ते काय वाटत नाही, किती पण स्पीड मध्ये काय वाटत नाही.
जाताना ती जारमेन त्या दाबेत गाडी आणल्यास का? गाडी
आता ह्याचा काय वाटलं नाही, पण तिथं मी एक घेतला का नाही तिथं लागला तिच्या हाताला लागला.
नाही, बॉलिंग आपली ना, मग बॉलिंग लई लेंथ असते तिथं.
नाही सांगितलं तो वाटच बघ.
सांगितलं हा ठीक आहे. काय सांगितलं नाही ना?
तो वाटच बघत असतो.
सांग
हा?
हो
ए सागर बाबा लय पळू नको तिथले ते टाक.
जरा जोरात आपट. पायामधून बदली ते खाली.
तो गौरव बॉलकडे गेलेला तिकडे.
बसला तर बसला.
हा आता मला बसला की किती
ह्याची लेंथ गेली रे
शॉर्ट आहे हो.
बाबू घातली बाबू इकडे बॉल तिकडे.
गेला.
सागर लेंथच बिघडल्या ना. मध्यंतरी लय टाकत होते ती फास्ट उभं राहून बसवायचं, लय पळत नव्हतं त्यावेळी आहे का नाही? दोन दोन पाऊंड टाकायचं आणि टाकायचं खाऊन जागा बॉल त्याचं काय खालीच राहायचं.
जाग्यावर
त्याला कळालं सगळी पळते ती.
थांबून टाकायचं डायरेक्ट आता.
आणि त्याला हाणलं का नाही परत लयच वायबल.
ए, त्याचा मुतडा बांधा.
गौरव येऊ का निघालाय?
मुतडा बांधा, मुतडा.
ओ.
ए, गडबड कशाला?
आता आम्ही नाही करत गडबड.
एका रनासाठी एवढी गडबड. तुला तर बारा बॉल झाले तर काय सांगू, करंट बघ
नो.
घे, घे.
अरे पळ की वर, वर.
लाव लाव लाव. ए, वाईट ना.
तुम्ही दोघं इकडे बसा, इकडे इकडे खाली बस.
मला दिसून झालं.
श्रीकांत या साईडला बस, इथं बस की मग. त्याला दिसून झाले.
अरे शॉट आहे, चकडाच आहे.
खतरनाक खतरनाक.
याचीच वाट बघत होतो.
सिक्स काय बघा.
आईच्या गावात चार
नाही, थोडक्यात असतं इथनं आपल्याला वाटणार सिक्स. इथनं एवढं लक्षात येतच नाही लांब. तिथलं जवळपास.
बघ, सिक्स केला तरी चालतोय, पुढे टाक.
बॉल मोजून झालेला आहे.
तर का?
हे काय करतोय, मागं कसा खेळत होता स्टेटला तसा खेळायला झालाय. मग भिवून खेळतोय, भिवून खेळायचं नाही. आपली नॅचरल गेम सोडली की मग संपलं.
चल चल चल, बॉलिंग आहे.
डेड.
त्या बॉल मोडेल.
बॉलिंग आहे, बॉलिंग आहे, चल.
नाराज आता.
बॅटिंग आहे, बॅटिंग आहे, नाईस.
वैभव, बॉल घे.
हे तसं नाही,
मापात्र नाही ते, काय मगाच्या
तसं काय सांगू शकत नाही. खेळ आहे ह्यो. पडायला लागले म्हणजे आणि परत त्यांच्यात पण बॉलर आहे की हो आहे का नाही, खेळ आहे ह्यो.
शॉट आहे रे, खतरनाक, मस्त मस्त.
ओव्हर आहे.
Last last.
एक बॉल.
Last last.
एक बॉल आहे, एक बॉल आहे.
हा पण लगा आमच्या काय दिला की तरी पस्तीस.
किती झाला रे परण्या? पस्तीस. बॉलिंग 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 टाक चल.
चार.
विकेटला घे बघ, विकेटला बघ.
तिसरीच आहे चालू. चौथी वर चालू.
अंकुश किती करायचं?
चोपन्न करायचं. पस्तीस झालाय, चौदा राहिला, चौदा नाही तेरा राहिला.
ए वैभव, विकेट सोडू नका. एका दुसरे एक दोन एक दोन काढा फक्त, लय मारायचं.
तो मारतोय ना, तू फक्त प्लेअर कर.
गावला तर दे.
त्याला बेस्ट नाही.
पस्तीस.
बॉल बॉल वाईज खेळ.
तो ऑफ साईड झोपतोय.
वाईट बॉल पुढं उभा राहा जरा.
आता
पुढं उभा राहा, मग कळतंय बघ.
दिसताना बॉल तिकडे वाटतोय.
तो सागराच्या वरचा.
बॉलिंग आता ह्यो सेम सागऱ्या पहिला असं टाका.
सागराच्या वरचा येईल.
नाही, सागऱ्या पहिला असं टाकायचं सेम.
सागरात आज जरा नॉर्मल म्हणजे करतो.
पाय लागलाय पहिलं ह्यो सागऱ्या सेम असं टाकायचं पहिलं सागऱ्या.
आता उभं राहून टाकतोय आता.
तसं तसं.
वाईट गेला वाईट.
वैभ्या पुढं करून खेळ.
असं ते वाईटच्या राणा येतं ते, काय टेन्शन घेऊ नका.
जाऊ दे, मिडन ओव्हर गेली.
आई एक रन निघाले.
हा, पप.
मला पळ सांग.
तो स्टंप धरून मारतोय.
कसं आहे किरण?
बॉलिंग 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 बॉलिंग, चल.
न अं, हे जे आपण धरले काउंट पण केले नाही, पण त्याचे डॉट गेले हा. म्हणजे ह्यो टाकेल डॉट असं.
तिकडे का मारलं मला
ऑफसाईड मारा.
आपण वाट
वळलं पाहिजे, वळलं झालं ना.
आपण वाट बघतो इकडे.
जाताना दिसत
लगेच जातो बाहेर.
फिरत नाही, असं करायला फिरत नाही.
किती पाहिजे रे?
लय आहे ते.
सदतीस झालाय, सतरा राहील.
नाही नाही, लय आहे त्या.
ए, लय कुठं तीन व- तेवढ्या तेवढा बॉल गणित झालाय आता, बॉल गणित झाला आता, हे बघ की.
याला विकेट टाकतो.
उचकी लागतंय का?
एक बॉल असेल ना?
हो हो.
अरे एक वाईट टाकलं की.
नाही तरी पण झाले हो.
तीन खेळले त्यांनी.
चार खेळ.
किती झालं रे?
सदतीस. ट्राय लावा त्याला खाली.
वैभव, स्ट्राईक रोटेट कर, ढकलून घे वाटलं जर बॅट न होत नसलं.
चार ओव्हर झाले ना?
पण चांगली ओव्हर पडली.
हम्म.
लय वाईट झालं.
वाईट.
वैभ्या, एकच सारखी बॅट फिरवून दुसरी फिरव.
थांब थांब.
त्याला बदल करू द्यायला लागतो तो ध्यानात राहतो. आता
आता बघ कसं पुढे गेला.
आता कसं पुढे गेला?
वैभवला बॉल दिसू नका ना, पुढे जातो, पुढेच जातो.
तिरे बिरे आले का?
पप्पा देतोय.
गणेश गणेश काय?
ती बॉल होते ती.
कोण रे? जा, सांग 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 सांगितलं तुझं. ती बाटली नाही.
पळ पळ. ए, कोणच नाही तिथं.
ए, दोन बॉल आले दादा.
किती झालाय?
चाळीस.
चाळीस. ओव्हर चालू आहे.
पाचवी.
अजून काय?
ओव्हरला एक रन पाहिजे का?
चोपन्न गेला, चोपन्न. चोवीस चाळीस चाळीस नाही, चोपन्न गेला.
त्याला वाटलं चव्वेचाळीस.
अरे वाईट नाही तुम्हाला तेवढ्या रन देतील.
आता तुझ्यावरच आहे.
आता व्यवस्थित खेळ आता. इकडे बघ, दोनच मारायचे, जास्त नाही
मगाच्या होऊन ये फक्त मग बघ.
तर आम्हाला परत खेळायला यायला लावतो.
हे कोणाचं बॅटिंग बॅटिंग पाय दिसतो कोणाचा मोबाईल.
वाटते.
कोणाची बॅट होती?
काय वाटतं चेटू आता काय?
काय होईल?
तुम्ही आता प्रेशरमध्ये नाही येणार आहे तुम्ही शंभर
येणार हो तर काय. बॉल
कामाला लावलं थोडक्यात.
कुठल्या काही
बॉल लय बॉल.
हो हो
मागाच्या जगात पडतील.
एक बॉल आहे ना रे.
ए एक बॉल आहे का ओव्हर झाल्या?
काय? Last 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 ball. अरे चल, चल, चल.
हो मागं पडे.
ए, कोणा किती? एक्केच्या एक्केच्या झालाय.
किती मध्ये आहे बाबा?
एक्केचाळीस झाला का?
तेरा पाहिजे ना?
ए, चाळीस झालं रे, एक्केचाळीस नाही, सॉरी, चाळीस झालं.
झालाय का?
चाळीस चाळीस नाही नाही बरोबर आहे, चाळीस.
चाळीस झालाय, चौदा पाहिजे ती, अठरा बॉल.
आठ ए, अठरा बॉल चौदा. हो. होतंय ना.
बॉलिंग लय.
फास्ट मागाशी ह्यांच्यागत.
एक फोर मारला.
बॉलला रन पाहिजे तरी पण.
मार.
बॉलला रन आहे ना काय?
काय अवघड काम सांगतो.
हे बघ. एक एक कनेक्ट करा.
बॉलला रन पाहिजे ना. बॉलला रन आहे.
पळ पळ.
पळ चल पळ.
ए पळ पळ, वैभव वैभव वैभव.
ए राहू दे राहू दे राहू दे राहू दे. ए बाय बाय. की नाही एक कनेक्ट कर फक्त. दोन बॉल.
नुसतं बॉल खाऊ नका,
तू बॉल टीप आपला नुसता
बॉल खाऊ नका, बॉल
बॉलला रन आहे त्या.
कनेक्ट राहू दे.
कमी आहे इथं.
आता बॉल रन नाही काय.
झालं.
मी म्हटलं का ना मगाशी तुम्ही
एक.
टचका मुक्त.
एवढं एक रन म्हटलं मागलेलं काय मागल्याला परत.
बॉलिंग काय हो काय?
चल पळ.
पळ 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 पळा तू किरण.
हळू हळू. नाही आउट.
पळ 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 पळ.
वाय बॅट ठोक, वाय बॅट ठोक, चल मॅच.
दोन रन.
दोन बॉलाची मॅच आहे पण हे दोन बॉल बसले पाहिजे. हा
एक एक
एक छकडा बसला की व्हायचं विषय काय.
कसा डोळा होता.
तीन बॉलाचं काय हा
पाठी रे पाठी,
गेला गेला.
छकडा.
आय घातली त्याच्या हातातच.
गुड रे.
हो.
ए छकडा काय बॅटिंग रे बॅटिंग होय ब्या. गुड बॅटिंग.
ए काय रे
दिला सिक्स दिला की रे.
ए द्या काय
ए
अरे का सिक्स नाही असं काय दोन्ही लिहू का धाराला?
पाच नाही तर
प्रेशर रिलीज केलं.
बाप्पा तुमच्या सांभाळत घेतला.
नाही तसं नाही, कसं होतंय मागल्याला पण परत कधी चांगला जरी बॅटमॅन असला.
नाही वय बे बॉल वाय नाही तिकडे पण बॉल असं ही होते ती.
तू जरा तिकडं पुढं सरवायचं, मग तिकडं टाकल तू आणि
<laughs>
होतीच काय तिकडे लय खेळ त्याची वाटतंय
तू इकडं लय सरलाय स्टंप.
त्याची टोपी सारखी.
ओव्हर
ओव्हर ओव्हर.
वायद्या माग कशाला एवढं राहतोय तुला?
अठ्ठेचाळ अठ्ठेचाळ झाला अठ्ठेचाळ किरण्या. एक एक
ए सहा बॉल सहा रन काढ.
किरण्या सात बॉल आहेत.
सहा बॉल सहा पाहिजे ती.
सहा बॉल सहा.
नुसतं मला बारा बॉल सहा पाहिजे.
मला मग म्हणाला का मी कुठं
हो हाय तिकडे सहा बॉल.
बारा बोलायचं पण आपण सांगायचं सहा बॉल सहा.
लास्ट आहे
<laughs>
सहा बॉल सहा.
तीन बॉलच,
किरण्या बाबा, आता नीट तरी खेळ बाबा.
एक बॉल सहा.
एक कनेक्ट पाहिजे. आ नाही हुकला हुकला.
आणि मिडन काढले काय करणार बसायचं बरोबर.
झालं गुंडाळ परत आला दबाव तुमच्या.
परत दबाव.
नाही पण ह्याच्यात ते तीन चार रन निघल्या पाहिजे.
अरे जिंकली पाहिजे टीम.
किरण एक छकडा.
काय वाटत काय तर पाणी
वाईट वाईट ह्याला आलाय आलाय.
आले आले.
आलेला किरण चुरण नाही काढली बरं काय.
पाच बॉल पाच.
आठवते कसा बोर्ड कुणा बरं मारलेली एक छकडा किरण्याने तिकडं गारवेलाच बॉल गेला.
हे मांगवाडी मांगवाडी.
वाघ ह्याच्या बशी वाघ. हा मागवाडे का बर सगळी पब्लिक उचलून माहिती आहे ना त्या ह्याचा व्हिडिओ शूटिंग झालेलं.
पळ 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 पळ.
चल पळ पळ पळ.
ते मागवाडीकरांच्यावर लावलेले.
हो.
तवा किरण.
व्हिडिओ पण केलेला माहिती, व्हिडिओ पण ती म्हटली ना.
दोन नाही, दोन तीन चकडं अगोदर पण मारलं त्यानं आणि परत शेवटच्याला एक बॉल
शेवटच्याला जिकाच्या टायमातच त्यानं मारला, गारवेला बॉल.
दुसरी कोण मेन मेन सगळे आउट झाले पटपट, सगळे मिक्सच केलेली.
त्यांच्याबरोबर होती काय मिक्स होती.
अरे बॉल बघ की.
बॉल बघून मारा, एक एक काढा.
तुझी बॅटिंगच आवडली नाही तर.
गणेश, आता काय करायचं त्याला?
हा, गुड बॅटिंग. चल गेला बोल, चल गेला. जिंकलो, जिंकलो रे, जिंकले. Good batting. बस बस.
असं पाहिजे होतं.
आपला दोन आपलं घ्यायचं असं नसतंय.
माणूस कुठं आहे, कुठं नाही.
सांगितलं होतं ड्रिंक घेऊन नका.
शे कोणाचा?
हॅलो.
हॅलो
हॅलो, हा.
शे कोणाचा?
क्या मोबाईल माझा?
हा, ठीक आहे. ए अथर्व कदम, सुरतिक.
बोल की. दहा वीस मिनिटं, अर्धा तास नको, दहा मिनिटं सांग फक्त. अर्धा तास मग तास घेतली, दहा मिनिटं सांग. हो.